शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्यासह शेकडो कार्यकर्ते पोलिसांच्या ताब्यात. मुंबईला जाताना खालापूर पोलिसांनी रोखले. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्यासह शेकडो समर्थकांना खालापूर पोलिसांनी ताब्यात घेतले. गनिमी काव्याने भूमिगत होऊन रविकांत तुपकर मुंबईत दाखल होणार होते, परंतु खालापूर पोलिसांनी त्यांना दुपारपर्यंत नढाळ येथील पंचायतन मंदिरात रोखून ठेवले होते. राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी मुंबईत आंदोलन होणार होते. पुणे येथे 3 मार्च रोजी झालेल्या क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या राज्यव्यापी बैठकीत रविकांत तुपकर यांनी शेतकऱ्यांचा संपूर्ण सातबारा कोरा करा, सोयाबीन कापूस भाव फरक, पीक विमा यांच्यासह अन्य मागण्या केल्या होत्या. मागण्यांबाबत सरकारला अल्टिमेट देत 18 मार्चपर्यंत त्या मान्य न केल्यास स्वर्गीय साहेबराव करपे यांच्या बलिदान दिनी 19 मार्च रोजी कर्जाचा बोजा असलेले शेतकऱ्यांचे सातबारे, सोयाबीन, कापूस अरबी समुद्रात बुडवू असा इशारा त्यांनी दिला होता. 17 मार्चच्या सायंकाळीच पोलिसांनी रविकांत तुपकर यांचे घर आणि ऑफिसला वेढा टाकला होता. भूमिगत होत रविकांत तुपकर मुंबईत दाखल होणार होते. राज्यभरातील त्यांचे कार्यकर्ते देखील मुंबईत पोहोचले होते. बुलढाणा जिल्ह्यातून जवळपास 250 गाड्या तर इतर जिल्ह्यातूनही हजारो शेतकरी मुंबईला जाणार होते. उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांच्या नेतृत्वाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन पवार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय बांगर यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. निवासी नायब तहसीलदार सुधाकर राठोड हेही यावेळी उपस्थित होते. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.